बाबना तामानेकर यांच्या कुटुंबियांबद्दल तुम्ही एक शब्द बोलू शकलात नाही. तुम्ही एवढे मोठे सिंधुदुर्गातले बुवा, दिस is point. काय बोललात? सुरुवातीचा थोडा हो, पण आज कार्यक्रम कोणाचा आहे? पण तुम्ही माका फक्त काय बोललात, तू वासू बुवा हो. सिंधुदुर्गात कोण वासू बुवा तो सगळ्यांना माहित आहे. कळला? वासू म्हणजे काय? मी फक्त ते शेणाचं वास येलो येता ना, तुमका येता की ना? मग हे सगळे वासू होत का? ओय, अरे भजन रसिक आहेत बुवा, आणि तुम्ही सांगताय काय गाईच्या मूत्राला गोमूत्र म्हणतात, हे मला माहित नाही बुवा, ते मला माहित आहे. पण जो म्हशी बाळगता ना त्याच्या मूत्रा काय म्हणतात तर तुमका माहित आहे? तुमच्याकडे मुरा म्हस असली तुम्हीच बोलला. हा, किती होत किती होत? नाही, मी नाही येत, माका येत नाही, माझे कार्यक्रम बुक आहे मी. अरे आणि माका सांगतात काय, तुला डायबिटीस आहे, तू शिवांबू मूत्र पी. बोलत ना शिवांबू, हा म्हणतात ना शिवांबू म्हणजे ते काय ताच म्हणतात ना, म्हणजे स्वतःच प्राशन करणं. पण जे काय डायबिटीस हा त्यांनी जर स्वतःचाच पियालं तर आणि डायबिटीस वाढतो ना. विचार करा ना तुम्ही. काय डॉक्टर, कसलो डॉक्टर आहे हो, मारून घालणारा डॉक्टर हा. स्वतःचाच म्हणता शिवांबू पी. तुम्ही पियाला पहिला काय असता गरम, अय पहिला गरम आणि मग काय नरम, म्हणजे अनुभवी माणूस हा. काय बुवा तुमच्याकडनं ह्या गोष्टी गरज गरजेच्या नाहीत. आणि डबल बारीमध्ये येऊन एखाद्या बुवाची अक्कल काढणं हे चुकीचं आहे. कारण आजची बारी कसली आहे, आज घरगुती बारी आहे. तुम्ही नाक्यावर भेटा, मग अक्कल काढा नाही तर आणि काय काढा, कसो कसो धिसपटावतोय तो बघा. मग आई शपथ सांगतोय, आजपर्यंत कधी वाईट बोलले नाही तुमका.
सांभाळून घेतो.
नाही कोण ते माका सांभाळून घेणार एवढा बोलान गेले तरी सांभाळून घेतो.
मग तुम्ही पुढे जाताला, तुम्ही पुढे जाताला.
तुम्ही वीस रुपये दिलात, त्यांनी सांगायनी वीस रुपये बक्षीस दिलं, माका पण वीस दिलात, पण मी एकवीस रुपये सांगतो, एक रुपये वाढवले. विचार करा.
असू दे हो, असू दे, पण तुमका समजून
आता कोण सांभाळून कोणा घेता तो सांगा, वाढवलंय की नाही? चांगलं कोण बोलवा, मी आहे की नाही? तो माणूस धड दिसता तुमका, तो धड नाही आहे हो. माका वासू म्हणता, पण माझ्यापेक्षा वयान मोठे कोण होत? आज त्यांका शेणाचा वास येत नाही हा. म्हणता अगरबत्तीचा तुका वास येलो नाही हो, तुमका अगरबत्तीचा वास येता काय? होय
डेअरिंग हा तुमची.
हा, शेणाचा वास जो आहे बुवा तो कधी लपत नाही. आज अगरबत्तीचा वास येत नाही, कारण त्या शेणाच्या वासामुळे अगरबत्तीचा वास येत नाही. येतोय का?
काय हसतात काय? तुम्ही जर गणपतीच्या तिथे गेलात तरच तुम्हाला अगरबत्तीचा वास मिळेल. कारण पहिल्या ज्या अगरबत्ती होत्या काय बदललं, तेव्हा तो वास चार चार घरांच्या बाजू घुमायचो. पण आता आता अगरबत्तीचा वास फक्त तेवढ्या गणपतीच्या पुरतोच वास येता येता की नाही? अक्कल अक्कल प्रत्येकाला होती, पण कुठे कशी वापरायची. आज पाच पांडव असून तारले गेले आणि शंभर कौरव असून मारले गेले. अक्कल. श्रीकृष्णाच्या पायाकडे कोण होता? अर्जुन, है की नाही? आणि डोक्याकडे कोण गेला? दुर्योधन. त्याने सांगितलं मला तुझं सैन्य पाहिजे, बाकी तू नको. पण अर्जुनाने काय सांगितलं? मला बाकी सैन्य नको, फक्त तू पाहिजे. अक्कल, बरोबर की नाही? आणि त्या अक्कलेमुळे पाच पांडव तारले गेले, शंभर कौरव मारले गेले. लक्षात घ्या. तुम्ही सांगताय की मी या भजन क्षेत्रामध्ये म्हणजे काय म्हणतात ते, बैलगाडीच्या खाली जो कुत्रो फिरता, बैलगाडीच्या खाली जो कुत्रो फिरता त्याका वाटतं की मीच बैलगाडी चालवते. बुवा तू जर कुत्रो त्या बैलगाडीच्या खाली नसत ना तर मालक गाफील राहता. कुत्रो जर खाली असत ना तर मालक बिंदास असता. कधी बैलगाडी चालवला तुम्ही? डंपर चालवणार.
हो, मी चालवलंय हो आयुष्यात.
हा होती बैल किती होती?
मी चालवलंय आबा सावंत बैलगाडी चालवली.
दोन का चार?
एका तो आबा सावंत नाही म्हटलं आता आज चालवलं.
अच्छा, बैल चार होते, गाडी एक बसले होते. मग तुमच्याकडे गाय नाही होती? होती. मग मगाशी काय चुकान बोललात तुम्ही? नाही ती मस्त सांगा नको माका, चुकान बोललात तुम्ही. मी माझ्याकडे मी गाय बोललोय, बोललात की बोललात की नाही तुम्ही? अरे माझ्याकडे गाय आ, ज्याच्या घरात गाय आहे ना तो गोमूत्र म्हणजे काय आहे त्याका माहित आहे. आणि त्या गाईचं शेण म्हणजे काय, बस खरं सारवायचं असेल ना तर शेण नाही मिळत आहे. या गोष्टी आहेत. आज म्हशी जे बाळगतात ना ते सुद्धा शेण विकतात नाही, पैसे कमवतात. कमवतात की नाही? डंपर डंपर भरून शेण विकतात. माझ्याकडे गुरा म्हशी आहेत, काय करायचे हो?
हो, ते शेतात चाललेत ना आणि पैसे कमवतात त्या स्वस्त त्या
हो तेच पैसे कमवतात आणि काय, आणि माझ्या नावावर बिल फाडतात.
शेतात चालल्यानी तर भात
तू फक्त भजन करू केलं, पैसे कमवू केलं. मी पैसे मागले का तुमच्याकडे? अरे समीर कदम, आज माझे कार्यक्रम जास्त आहेत का? खोटेपणा नाही. आज माझं नाव आणि माझ्या देवाचं नाव मी मोठं केलंय आणि त्या देवाची इच्छा म्हणून माझे कार्यक्रम वाढले आणि माझे कार्यक्रम अगोदर ठरलेले आहेत, मी सोडू कसे?
पूर्ण होत.
आणि ठरलेले कार्यक्रम कॅन्सल नाही करू शकत ना बुवा. तुम्ही सांगता तुझ्या पाठी काय काय बुवानी हात धुवून लागले, त्यांची नावं सांग, काय करायचा काय करायचा? पाच वर्ष काय काय बुवा जवळ नाही होते.
पाच वर्ष काय काय बुवा जवळ नव्हते, त्याच्यातले आता येऊक लागले. कारण ना, विनाकारण नाही, कारण ती सोडीन विनंती होती. उगाच माझी कळ काढू नको, तुमका आधीच सांगते मी. आणि माझ्या नादाक लागा नको. तुम्ही सांगता सगळ्यांच्या नादाक लाग, गुंडू सावताच्या नादाक लागा नको. काय करतात माझ्या? अगदीच नाही तर मारून घालशात कधीच. माझा आवाज बसला, ठीक आहे ना, रोजचे कार्यक्रम आहेत बुवा, पण कार्यक्रम अगोदर ठरले. आज तेरा फेब्रुवारीचा कार्यक्रम, तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आता ठरलेला आहे. काय करू सांगा ना. हो, खाली बघू नको त्यांच्याकडे, माझ्यावर बघा. हा, गणेश जयंती, मागे गणेश जयंती आता ठरलेला आहे. हनुमान जयंती तुमका पण देतोय, काय टेन्शन घेऊ नको. तुम्ही रिकाम्या तुमका देणार, फक्त शिस्तीत राहा माझ्या, नाही तर कधी दुप्पट ठरेल तुमका माहित नाही. हा नाही तर मागे वाटत होता ना, आता नाही वाटत. हा, पण जरा सांभाळून राहा, गणित वेगळा असतो. हा, अरे नावं घ्यायची गरज काय? जिथे समीर कदमचं नाव आलं ना तिथं पाच वर्षापूर्वी, म्हणजे पाच वर्षामध्ये सत्य परिस्थिती सांगतो बुवा. आता तुम्ही सरस्वतीवर आहात, गुंडू सावंत बुवांनी सांगितलं समीर कदम आम्ही त्याच्यावर बाऱ्या करत नाही, सांगितलं की नाही? सरस्वतीवर आहात, बघा मान्य केल्याने. मग ते नावं घ्यायची काय गरज आहे? काय गरज आहे? तुमचाच नाव घेतले पहिलं. चला मी काय सांगतोय, पाच वर्षात समीर कदम आहे, आम्ही बाऱ्या करत नाही. विषय संपला ना थोड संपूतो म्हणजे तुमका तसं नाही बोलले मी, संपूतो म्हणजे देवाची करू नाही का? हो बुवा, त्या बाबतीत नाही बोलतोय. पण पाच वर्षात बाऱ्या नाही घेतलात म्हणजे तोच विषय झाला ना थोडक्यात. समीर कदम बरोबर करत नाही, दुसऱ्या विचारल्यानी शा त्याच्यावर नाही, मग अमुक माणसाला विचारावं लागेल. काय काय जण त्याच्या घराकडे गेले, ह्यो माणूस हा पॅन्टीर खरा की खोटाचा माका सांगायचा विचार. आयुष्य बघा लोकांनी सांगितले वाईट वाटतं ते. हाफ पॅन्ट म्हणजे एवढं पैसे कमवतं, फुल पॅन्ट घालून घरात. बरं ते हाफ पॅन्ट पण ती वेगळी असतात. माका लोक येऊन सांगू आई शपथ माका वाईट होता. म्हटलं मी काय केलंय कोणाचं वाईट? मी कधीच कोणाचं बुवा, तुम्ही सांगता मला दोन मुलं आहेत, मी लहान आहे म्हणजे उंचीने लहान आहे, पण या वयामध्ये मला दोन मुलं आहेत म्हणजे एकेचाळीस वर्ष झाले. एकेचाळीस व चाळीस वर्ष झाल्यानंतर प्रत्येकाला आजार आहेत. आज तुम्हाला सुद्धा डायबिटीज आहे की नाही? नाही आहे? चुकी लावू नको.
हो, मला माहित आहे, समजलंय मी, मला समजलंय तुम्हाला सुद्धा डायबिटीस आहे, पण तुम्ही सगळं मेंटेन करताय, ठीक आहे ना. असेल प्रत्येकाच्या वयानुसार प्रत्येकाला आजार असतात. आता मला सुद्धा आहे, तर तुम्ही सांगता तुका डायबिटीस आहे मोठेपणा सांगतो, आणि तुम्ही वर सांगता तू शिवांबू पी, तुम्ही तुमचा पिवा शिवांबू, कोणाचा आंबू होईल आणि तंबू होईल ते समजेल आपल्याला. काय बुवा, कोकिळा मुक्त असते ती गाते, कोकिळा मुक्त असते ती गाते, आणि पोपट कैद असतो तो दुसऱ्यांची भाषा बोलतो. आता पाच वर्षात किती पोपट कैद होते ते माका माहित नाही, म्हणजे ते का माहित बरं की नाही. व त्याबद्दल मी काय बोलत नाही आता जास्त, पण फुगडे बिगडेंचा विषय माका सगळा माहित आहे. गाईच्या मूत्राला गोमूत्र म्हणतात, समजलं की नाही. बैलाचं शेण, तेहतीस कोटी देवता त्या गाईच्या शरीरामध्ये आहेत आणि म्हणून तिचं शेण सारवायला वापरलं जातं. पण आता म्हशीचा शेण वापरलं जातं, लक्षात दिलं. आणि आता सध्या कोणाकडे गुरं ढोरत नाही, त्यामुळे म्हशीचा काय असं नाही तर काय ढोरांचा काय बैलाचा काय असं नाही, तर शेण सारू वापरलं जातं, लक्षात दिलं. त्यामुळे विषय नाही, कारण आपण एखाद्या पानावर जर खाडाखोड केली ना तर ते पान आपण काय करतो, फाडून टाकतो. पण आपल्या त्या नकळत लक्षात नसतं की त्याच्या समोरचं जे पान आहे ते ऑटोमॅटिकपणे निघून जातं. याचा अर्थ काय, आयुष्यामध्ये केलेली चुकी ती आपल्याला पुढच्या आयुष्यामध्ये भोगावी लागते. बुवा तुम्ही बोललात की समीर कदम बाऱ्या कमी कर, का करू का करू? कारण कार्यक्रम ठरले नऊ दिवस नवरात्रीचे फुल, फक्त मी काय मोबाईलवर टाकीत नाही, आपल्याचा मोठेपण करून आवडत नाही. लक्ष दिला. नऊ दिवस नवरात्रीचे फुल, दिवाळीमध्ये चार दिवस फुल, पुढे फेब्रुवारी तर सगळा फुला, तरी सुद्धा मी मोठेपण करत नाही बुवा. तरी सुद्धा तुम्ही सांगता कार्यक्रम कमी कर, पैसे कमवून नेतलं खै ना, शेवटी एक रुपये चिटकवणार कपाळात. आता काय वजन पण नाही, चार जणांची गरज नाही, दोघ जण नेऊन घेऊन जातील. सारखे फुलके असतात. आणि म्हणा खय नेतो, तू सांगणार वाईट थांब नेतो तुका. तरी रेस्टवर जाऊ नको ना बुवा. आज परिस्थिती वेगळी आहे. त्यावेळी एक काळ होता कसं धष्टम पुष्टम होतं, होते की ना. तुम्ही पण मजबूत होता, आता तुम्ही पण बारीक झालात, तुमच्याकडे पण लक्ष ठेवा. तुम्ही जर बोलत ना कर्म, माझा आणि तुमचा कर्म सेमच हा.
घ्यावा लिहून. कर्म आहे ना, आपण कसं वागतो देवाच्या मंदिरात गेल्यानंतर आपण देवाकडे काय मागतो आणि देवाच्या मंदिराच्या मागे गेल्यानंतर आपण कसं वागतो हे ज्याला समजतं ना बुवा, तो या जगामध्ये तरतो. लक्षात आलं? लिहून घ्या. आज अभ्यास बघा काय करतो. असू दे, बुवानी बरंच काय काय सांगितलंय. आज फुगडीचा विषय बुवा बोलले. फुगडी म्हणतात माका, फुगडीबद्दल तुका काय माहिती आहे काय? तर फुगडीबद्दल बुवा मला बरंच काय माहिती आहे. कारण जेव्हा मी लहान होतो तेव्हा आमच्या आजी आई वगैरे फुगडी घालायच्या गणपतीच्या समोर. त्यावेळी फुगडी आम्ही सुद्धा म्हणजे लहान असल्यामुळे घालायचो आणि त्याच्यामुळे ता पण माहित आहे, बस फुगडी पायलंगडी पायाची माती जळून जाई, माहित आहे ता तुमका नाही माहित असेल, तुमका ह्याच माहित आहे. तुझा फू माझा फू तुझा फू माझा फू, ह्याच केलाच आयुष्यात तू. हो ह्याच केला नाही यांनी. तुझा फू माझा फू देवगडचा फू तुझा फू, ह्याच करून वरती फुगडे घातले. आणि माका विचारतास काय फुगली फुगडी घातलंस काय? मी घातलोय, एकट्यान नाही, बायको म्हणा घातले. भारी मजा येतात भुरली असे पायात पाय अडकवायचे. तुम्ही घातला तर पुन्हा म्हशी बरोबर घातला. म्हशी भुरली म्हण काय ते भुर. फुगड्यांचे प्रकार बरेच आहेत, बरोबर ना? आंबा पिकतो रस गळतो. पण आज गणपती म्हटल्यानंतर आम्ही आपल्या मुलींना सांगतो जा बाय फुगडी घालायला जा. पण बदलापूरचा प्रकरण जर तुम्ही ऐकलात, हो ऐकलात का? चार वर्षाच्या मुलीवरती बलात्कार केला गेला, गेला की नाही? कोणतो शिंदे, त्याचा एन्काउंटर केला, पण तो शिंदे, बरोबर की नाही? पण आज आपण आपल्या मुलींना फक्त फुगडी घालायला शिकवतो, त्या मुलीला कराटे शिकवायला पाठवत नाही. पाठवतो काय? आज आपल्या मुली त्यांना आपण काय काय करायला पाहिजे की कराटे शिका. एखाद्या नराधमाने जर हात टाकला तर तिने हात असा फिरवला तर त्या नराधमाला तो पडला पाहिजे, बरोबर ना? ही काळाची गरज आहे आणि हे सांगणं गरजेचं आहे. लक्षात? बाकी काही विषय नाही. बाकी बुवा जास्त का बोलले नाही.
आणि आता राहिला विषय बुवा, एकच तुम्हाला सांगतो, तुम्ही बोलत की बुवांची नावं घे, माका काय गरज नाही बुवांची नावं घेऊची. जे का ते माहित आहे, युट्यूबच्या माध्यमातून अशा बऱ्याच वाऱ्या गेल्या आणि त्याच्या माध्यमातून बरेचसे बुवा आपल्या स्वतःच्या तोंडातून बोलून गेले की आघाडीच्या बुवांबरोबर आम्ही थांबलोय, तुमचा काय. या त्या युट्यूबच्या माध्यमातून बरेच बुवा बोलून गेले, त्याच्यामुळे मी नावं घेत नाही. आता तुम्ही तुम्ही शोधा, माका नावं घेऊची गरज नाही, कारण मी जे माका तामानेकर पैसे देणार तेवढीच मी बारी करणार.
हो, भजन चालू करा हो.
हे करतल
त्यांच्या काकांका काय प्रॉब्लेम हा? अरे नाही ना,
योग्य.
ते बोलायला लागले का काय बोलत नाही, मी बोलायला लागले भजन चालू करा.
चव्हाणी करायचा.
तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, एका ना तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, रीत काना तुझी रे नाही बरी, बाय ग पिचली माझी बांगडी बांगडी, रीत कान्हा तुझी रे. धन्यवाद बुवा. बुवा काय जास्त बोलले नाही, जेवढं बोलले तेवढा प्रत्युत्तर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता गजराच्या माध्यमातून जेवढं काय बोलतील, कारण पुन्हा एकदा पंचवीस तारीखला माझ्या जोडीला तेच आहे. बरं ना, जर हे काय बाकी राहिला तर आपण थंय असेल.
हा योग्य.
पण आज तामानेकर कुटुंबियांचा गणपती आहे व आज त्यांच्याबद्दल दोन तीन शब्द बोलणं गरजेचं आहे आपण, कारण आज हे जे कुटुंबीय आहे आज गरिबीतून वरती आलेले आहे आणि एकवीस दिवसाचा गणपती ठेवून डबलबारीचा हा कार्यक्रम ठेवून आज एवढा जनसमुदाय एकत्र करणं म्हणजे सोपी गोष्ट नाही. आहे काय, जर चार माणसं घरामध्ये जेवायला आली तर त्यांचा खर्च किती असतो हे प्रत्येकाला माहित आहे. बरोबर ना? ज्याच्याकडे जास्त पैसा, ज्याच्या हातात दोन दोन ब्रासलेट आहेत, ते का पैशाचा काय कमी नाही.
तुमचं काय विषय? तुमच्या हातात घेऊन घातले का सॉरी, असू दे, ते ज्याची त्याची कामं आहेत. आज बुवांचा खानदानी म्हणजे त्यांचे वडील, आज त्यांचं नाव, वडिलांचं नाव म्हणजे त्या वर्धे गावामध्ये एक फेमस व्यक्ती, व्यक्तिमत्व मधु फौजदार ज्यांचं नाव होतं, एकदा जोरदार त्या, त्या माणसासाठी टाळ्या होते. आणि त्यांचे हे सुपुत्र त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालतायत, पण आज भजनी क्षेत्रात हे आले, त्यांनी उद्योगधंद्यामध्ये पाऊल ठेवलेलं, बरोबर ना. पण आज जे आहे ते आहे, चांगलं जे आहे ते आहे. आज त्यांच्याकडे चार म्हशी आहेत, चार गायी आहेत. हा, बरं ते शेण काय असेल ते मग डंपर भरून पाठवा. मी शिवांबू पितो, मला शिवांबू तेच बोललो, बू शिवांबू भू शिवांभू. ठीक आहे, धन्यवाद. अशाच काही गोष्टी असतात त्या शिकायला मिळतात. आज गुंडू सावंत म्हटल्यानंतर एक नामांकित व्यक्तिमत्व आहे. जॅकेट घातलं बुवानी, मला म्हणतात तुझं जॅकेट तू पोखरणतून नेलं, तुझं जॅकेट कांदळ गावात राहिला. हो खरा आता आई शपथ, माझं जॅकेटच भारी आहे, त्या सारख्या घेऊन फिरायचा हो, त्या कांदळ गावात राहिला, मी पोखरणतून नेलं. कायला चावटपणा नको माझ्या, मी बुवाला सांगतो, पण नको त्या विषयात घुसवू नको फक्त. हा. आ आ आ आ आ आ आ आ रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी. सुख झाले झाले हो साधन, सुख झाले झाले हो साधन, सुख झाले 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 हो साधन, सुख झाले झाले हो साधन. बरवा बरवा तो हा माधव माधव बरवा, तो हा माधव माधव बरवा, तो हा माधव माधव बरवा, तो हा माधव माधव बरवा. लोचनी बहुत बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. ताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. बा बा कशी कशी नशिबान थट्टा, कशी नशिबान थट्टा आलो मांडवी माझी विठ्ठली कोटा.
अशी अशी म्हणा भक्ता मांडली. आ आ आ आ बहुत सुकृताची जोडी बहुत सुकृताची जोडी मन विठ्ठली आवडी. सुख झाले झाले हो सजनी, झाले झाले हो सजनी. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. आ आगर आ आ देवीवर सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. सुख झाले झाले हो सजनी, सुख झाले झाले हो सजनी. बरवा बरवा तो हा माधव माधव बरवा, तो हा माधव माधव बरवा, तो हा माधव माधव बरवा, तो हा माधव माधव बरवा. पाहता लोचनी, पाहता लोचनी.